kolhapur शहरातील रस्ते हे खड्डेमय झाले आहेत. यामुळे अनेक वाहनधारकांना कसरत करतच जावे लागत आहे. तर काही ठिकाणी छोटे मोठे अपघातही झाले आहेत. याची दखल घेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिवाळीच्या रात्री अनोखे आंदोलन केले. उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले आणि कार्यकर्त्यांनी रात्री 12 वाजता शहरातील खड्ड्यांमध्ये दिवाळी साजरी केली. यावेळी खड्ड्यांभोवती रांगोळी काढत त्यामध्ये पणत्या लावण्यात आल्या होत्या. तसेच उबाठाच्या कार्यकर्त्यांनी खड्ड्यात कारंजे लावले होते. हातात फुरफुरबाजा घेत उबाठाच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी साजरी केली. रविकिरण इंगवले यांनी केलेल्या ह्या अनोख्या आंदोलनाची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे.
kolhapur शहरातील रस्त्यांची जी चाळण झालेली आहे त्या चाळणच्या संदर्भात वर्तमानपत्रातून दररोज दररोज न चुकता बातम्या सुरू आहेत. प्रशासनाला जाग येत नाही, गेंड्याचं कातडीचं प्रशासन झालेलं आहे. ऐन सणासुदीमध्ये माणसं अक्षरशः कंबरडं मोडून ॲडमिट होतील अशी परिस्थिती. धुळीचं साम्राज्य प्रचंड आहे. 100 कोटी रुपये कोणाच्या घशात घातले तो लोकप्रतिनिधी कोण हे जनतेनं देखील ओळखलेलं आहे. वारंवार आंदोलन करून उपोषण करून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर एक अनोखं आंदोलन शिवसेनेतर्फे आम्ही आज घेतलेलं आहे. रस्त्यांची दिवाळी साजरी केली गरिबासारखं, फाटकी कपडे फाटकी वस्त्र नेसून पूर्वी ज्यांची परिस्थिती नसताना जी दिवाळी साजरी करायची ती परिस्थिती आज महानगरपालिकेवर ह्या लोकप्रतिनिधींनी गरिबासारखी दिवाळी करण्याची वेळ आणलेली आहे. kolhapur महानगरपालिकेचं नाव लौकिक करणं हे फार लांब राहिलं तर अक्षरशः देव, देश आणि धर्म ह्या तिन्ही शब्दावर अक्षरशः kolhapur जिल्ह्यामध्ये लूटमार सुरू आहे. अक्षरशः लूटमार, कोण कशात काहीही चालू आहे, काहीही. आणि माझं एक विनंती आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या पुढे वारंवार मी येतो, राजेश क्षीरसागर असतील, प्रकाश आबिटकर असतील किंवा अन्य kolhapur जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी जे निवडून आलेले आहेत ते काही उत्तर देत नाहीत. अक्षरशः मौन व्रत धारण केलेलं आहे. कारण रेड हँड सापडण्याची प्रक्रिया शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहोत. वेळोवेळी त्यांचा पर्दाफाश केलेला आहे. आजची ही दिवाळी यांना ईश्वरचरणी माझी प्रार्थना राहील की यांना राजकीय शेवटची दिवाळी लाभो.
यावेळी विशाल देवकुळे, सागर साळोखे, हर्षल पाटील, पप्पू नाईक, समरजित जगदाळे, अमित पै, गोविंद वाघमारे, विकास बुरबुसे, संजय खराडे, जयवंत पाटील, रुद्र पाटील, भूषण मिटके आदी उपस्थित होते.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा 9673713949.